इयत्ता दहावी गणित भाग 1 सरावसंच 6.4 आयतालेख काढा. कशा प्रकारे आयतालेख काढला जातो सोप्या पद्धतीने ते आपण ह्या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. तर सरावसंच 6.4 मधले आपले 3 प्रश्न झालेले आहे. होमवर्क म्हणून एक प्रश्न, चौथा प्रश्न आपण होमवर्क दिलेला, तो प्रश्न आपण ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. आयतालेख कसा काढला जातो, तर इथे आपल्याला दिलेले आहेत वेळ आणि विद्यार्थी संख्या. तर आपण पाहूया की वेळ आपल्याला दिलेला आहे ते आपण वेळ मिनिटांमध्ये लिहून घेतलेला आहे. 60, 80, 100, 120, 140, 160 अशा प्रकारे, म्हणजेच 60 ते 80 मधला हा स्तंभ आहे, 80 ते 100 मधला हा स्तंभ आहे, 100 ते 120 मधला हा स्तंभ आहे, 120 ते 140 मधला हा स्तंभ आहे आणि 140 ते 160 मधला हा स्तंभ आहे. पण सर्वात आधी आपल्याला जी वेळ खाली आपण लिहून घेतलेला आहे, म्हणजेच आपल्याला जो पहिला वरचा जो भाग असतो पहिला, ह्याला 1 नंबर द्या, याला 2 नंबर द्या. 1 नंबरचा भाग असतो वेळ मिनिटामध्ये काहीही दिलेले असेल आपल्याला, इथे उत्पन्न दिलेलं आहे, एक इथे गुंतवणूक दिलेला आहे, इथे विद्यार्थी उंची दिलेला आहे, तर ती आपल्याला नेहमी खाली लिहायची. लिहून झाल्यानंतर एक्स अक्ष आपला कंप्लीट होतो. त्यानंतर वाय अक्ष, वाय अक्षावर आपण काय लिहिणार, तर वाय अक्ष आपण पाहूया की वाय अक्षावर जी खालची जी बाजू असते, आपण पाहूया ही खालची बाजू विद्यार्थी संख्या, ती ह्या कोपऱ्यामध्ये लिहायची, ह्या लेफ्ट साईडला. आता कुटुंबांची संख्या येईल ह्या साईडला, शेतकऱ्याची संख्या येईल आणि विद्यार्थीची संख्या येईल. अशा प्रकारे इथे विद्यार्थीची संख्या आपल्याला लिहून घ्यायची आहे. म्हणजेच वेळ आणि विद्यार्थी संख्या लिहून झाल्यानंतर वेळ आपण लिहून घेतलेली आहेत, विद्यार्थी संख्या, आता ही विद्यार्थी संख्या कशी लिहायची ती पहा. आता प्रश्न पाहायला लागेल आपल्याला, त्यासाठी विद्यार्थी संख्या त्यानुसार आपल्याला क्रिएट करावं लागेल. तर इथे 14, 20, 24, 22 आणि 16 कुठली संख्या आहे, तर समसंख्या आहेत. समसंख्या आत्ता आपण ह्याची सुरुवात कुठपर्यंत करू शकतो, इथे आपण दोन्ही केलेले आहेत, आपण चाराने सुद्धा करू शकतो. तो इथे आपण दोनाचा पाढा 2, 4, 6, 8, 10, 12, म्हणजेच प्रत्येकी गॅप जो आहे 4 आणि 2मध्ये दोनाचा गॅप असणार आहे. अशा प्रकारे जो पाढा आहे तो आपण लिहून घेतलेला आहे. तर इथे आपण चाराचा सुद्धा पाढा लिहू शकतो. आपल्या अंदाजाने आपण ही जी संख्याच्या हिशोबाने आपल्याला ती संख्या क्रिएट करावी लागते, इकडची संख्या ती लिहून झाल्यानंतर वेळ येते प्रमाणाची. वेळ लिहून झाल्यानंतर विद्यार्थी संख्या, विद्यार्थी संख्या झाल्यानंतर लिहून झाल्यानंतर प्रमाण, प्रमाण कसं लिहायचं ते पहा की एक्स अक्षावर हे येणारच 1 सेमी, हे एवढं येणारच, एक्स अक्षावर 1 सेमी आणि वाय अक्षावर 1 सेमी, हे कंपल्सरी येणार म्हणजे येणार. नंतर इकडचं आपलं चेंज होणार. आता इथे एक्स अक्षावर 1 सेमी बरोबर 20 मिनिटे. आता ते 20 मिनिटे, आता इथे मिनिटे दिलेले आहेत म्हणून आपण मिनिटे लिहिलेले. आता 20, हे 20 कसे आले ते पाहूया की 60 आणि 80 आणि 60 ह्याच्यातला जो गॅप आहे, डिस्टन्स फरक आहे तो कितीचा आहे तर 20चा फरक आहे. 100 आणि 80 मधून वजा करा, कितीचा फरक आहे 20चा. 120 मधून 100 मायनस करा, वजाबाकी करा, कितीचा फरक आहे 20चा फरक आहे, म्हणून 20 मिनिटे. एक्स अक्ष कंप्लीट झाला आपला. त्यानंतर वाय अक्ष, वाय अक्षावर 1 सेमी बरोबर, आता हा वाय अक्ष आहे, वाय अक्षावर 1 सेमी बरोबर. आता इथे विद्यार्थी आहे, विद्यार्थी संख्या दिलेल्या आहेत म्हणून आपण इथे विद्यार्थी लिहित आहोत. 2 विद्यार्थी. आता 2 कसे आले ते पहा. 4 आणि 2 मधला जो गॅप आहे, अंतर आहे, 2चा फरक आहे. 6 आणि 4 मधला जो फरक आहे तो 2चा फरक आहे. अशा प्रकारे ते 2 आलेले आहेत, 2 विद्यार्थी. तर अशा प्रकारे आपलं प्रमाण क्लिअर झालेलं आहे. आता आपण इथे जर 4 घेतले असते, 4 8 12, 4चा पाढा जर आपण लिहिला असता, 4 इथे 4 आले असते इथे, आणि इथे 8 आले असते, इथे 12 आले असते. तर 4 8 12, आता 8 आणि 4 ह्याच्यातला फरक किती असणार आहे, 4चा फरक असणार आहे. 8 मधून 4 वजा करा, 4 उरेल, तर 4चा फरक तर इथे 4 आले असते. आता 2चा पाढा आपण लिहिलेला आहे तर 2चा फरक असणार, म्हणून आपण इथे 2 विद्यार्थी येणार आपले. जर आपण 4चा जर पाढा लिहिला तर 4 येणार. अशा प्रकारे आपल्या ज्या समसंख्या असेल किंवा ज्या संख्या असेल त्या संख्येच्या हिशोबाने आपल्याला इथली जी संख्या आहे ती लिहायची आहे. आपलं प्रमाण क्लिअर झालेलं आहे, एक्स अक्ष वाय अक्ष. त्यानंतर पाळी येथे स्तंभ काढायची. आता पाहूया, हा प्रश्न होता की 60 आणि 80 मध्ये जे विद्यार्थी होते किती होते, 14 होते. तर आपण गेला हा स्तंभ काढला आपण पूर्ण 14 पर्यंत. त्यानंतर दुसरा स्तंभ आहे तो म्हणजे 20. तर आपण हा दुसरा स्तंभ काढला कितीपर्यंत, 20 पर्यंत. तिसरा जो स्तंभ होता तो 24 पर्यंत होता, तर आपण 24 पर्यंत स्तंभ काढला. त्यानंतर 120 आणि 140 मधला स्तंभ होता 22 पर्यंत आणि 140 ते 160 मधला होता 16 पर्यंत. तर अशा प्रकारे आपण जो आयतालेख एकदा सोप्या पद्धतीने पाहिलेला आहे. नक्कीच विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ आवडला असेल. विद्यार्थ्यांना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओला आपल्या मित्रापर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारचे प्रश्न आणि व्हिडिओ सोप्या पद्धतीने आपल्या चॅनलवर अपलोड होत राहील, तर त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.